तुम्ही आता आशाताईंना भेटायला आलात, आशाताईंची तब्येत कशी आहे?
ताईंची तब्येत अजून म्हणावी अशी सुधारणा वाटत नाही आहे. ताईंना बोलताना प्रचंड असा त्रास जाणवतो आहे. त्यांचा BP low झालेला आहे असं, आणि त्याला श्वास घेण्यासाठी सुद्धा असा प्रचंड असा त्रास होतो. त्यांना ऑक्सिजन लावण्यात आलेला आहे.
ताई तुमच्याशी बोलले?
ताई असं तुटक तुटक बोलल्या, म्हणजे असं त्यांना बोलायला फार प्रचंड त्रास होत होता, परंतु त्यांनी बोलण्याचा प्रयत्न थोडासा केला. खासदार साहेबांचाही फोन ताईंना आला होता. ताई बोलण्याचा प्रयत्न करत होत्या. डॉक्टर्स नर्स सांगत होत्या ताई तुम्हाला त्रास होईल, परंतु ताई तरीसुद्धा ताई खासदारांशी दोन शब्द बोलल्या आणि ताईंचं आणि खासदारांचं बोलणं झालेलं आहे.
पर्यटनाचा आढावा पालकमंत्र्यांनी घेतला, त्या बैठकीला इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना बोलवायला पाहिजे होतं, बोलवलं नाही म्हणून आशाताईंनी आंदोलन केलं, काळे झेंडे दाखवले. कुठेतरी महायुतीमध्ये बिघाडी झाली असं वाटतंय का?
महायुतीचं सोडून द्या, हा विषय आहे आपल्या मूळ तालुक्याचा आहे. पर्यटन तालुका करत असताना पुन्हा एका व्यक्तीचं काम नाही आहे. हे सर्व सर्व घटकांना एकत्र घेऊन गेल्याशिवाय हा जुन्नर तालुका पर्यटन होणार नाही आहे. प्रत्येकाच्या डोक्यात नवीन नवीन संकल्पना असतात, नवीन नवीन आयडिया असतात, त्याचा उपयोग खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी करून घ्यायला पाहिजे आणि सर्वांना विश्वास घेऊन ज्यावेळेस आपण काम करू त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्या कामाला फार मोठ्या उंचीपर्यंत नेण्याचं काम त्यावेळेस पूर्ण होताना आपल्याला भविष्यात दिसू शकतं.
सर्व पक्षाच्या नेत्यांना निमंत्रण द्यायला पाहिजे होतं, ही चूक कोणाची?
आता ज्यांनी बैठक आयोजित केली खऱ्या अर्थाने चूक त्यांचीच आहे. त्यांनी कोणत्याही दुसऱ्या पक्षांच्या असतील कुणालाही असं विश्वास घेतलेलं नाही. मी माऊली शेठ खंडागळे असतील त्यांचीही चर्चा केली, आम्ही आमच्या लोकांशी चर्चा केली, आम्हालाही कुणाला काही सांगण्यात आलं नाही. आणि त्यांनी त्यांची एक पक्षाची सर्व लोकं त्यांच्या पक्षाची म्हणा काय त्यांची जवळची लोकं त्यांनी ती बोलून त्यांची त्यांची आढावा बैठक अशी घेतली.
पालकमंत्र्यांची चूक?
पालकमंत्र्यांपेक्षा मला वाटतं स्थानिक लोकप्रतिनिधी जास्त चूक आहे.
म्हणजे आमदार अतुल बेनके यांनी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना बोलवून घेऊन तालुका पर्यटन होण्यासाठी प्रत्येकाचं मत जाणून घ्यायला पाहिजे होतं.
सर्वांना विश्वास घेऊन सर्व राजकीय पक्ष, सर्व राजकीय पक्षाच्या म्हणणार नाही मी, सर्वच घटकातले जे जी कामं करतात त्यांना सर्वांना घेऊन एकत्र घेऊन.
अच्छा,
आता पूर्वी आपण बघितलं तर हा पर्यटन तालुका शरददादांच्या कालखंडामध्ये घोषित झाला आणि त्याच्याही अगोदर बऱ्याच वर्ष आपण प्रत्येकजण जुन्नर पर्यटन संस्था असेल, बरेच घटक जे आहेत ते सगळे यासाठी प्रयत्न करतायत आणि हे कुठेतरी जाणवतं आपल्याला हे सगळ्यांना विश्वास न घेतल्यामुळे. आणि हा जो ताईंचाच रोष नाही, हा सर्व तालुक्यात सर्व घटक सर्वांचाच हा रोष आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी अशी योजना राबवत असताना एका भगिनीचा अवमान होतो, अपमान होतो असं वाटतं?
आता ही लाडकी बहीण ही खुर्चीसाठी लाडकी बहीण त्यांनी आणलेली आहे. खुर्चीप्रेमी ते योजना ती आहे. त्यांना जर खरंच आपल्या बहिणीचा जर कळवळा असेल तर त्यांनी एका उद्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे आणि स्वतः पालकमंत्री आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम करत असताना एका बहिणीला रस्त्यावरती अशा अवस्थेत सोडणं हे त्यांना कितपत योग्य वाटतं हे त्यांनाच माहिती.
तुमच्या या अशा वक्तव्यासंदर्भामध्ये विनायक तांबे असं म्हणतात की मोहीत ढमाले झाकले मूठ 1.25 लाखाचे.
आता विनायकदादा हे माझे पूर्वीचे राजकीय गुरु राहिलेले आहेत. आज एवढ्या मोठ्या माणसाचं, एवढ्या विद्वान माणसाचं बोलावं, त्यांच्याबद्दल काय मी बोलावं एवढ्या मी उंचीचा नाही आहे.
तुम्ही विद्वान म्हणण्याचा अर्थ काय घ्यायचा?
नाही, विद्वान म्हणजे सगळ्या बाबतीत ते फार मोठे आहेत आणि <laughs> त्याच्याबद्दल मी काय सांगावं.